मातृभूमी मान रक्षणी
पुण्यतिथी साजरी करीत आहोत. लोकमान्य टिळक हे महान स्वातंत्र्य सैनिक आणि सुधारक होते. लोकमान्य टिळक.
झुंजले रणी किती नरमणी, त्यांचे इतिहास शौर्य गुणगान, कित्येकांचे नावे अजून अज्ञात.
अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील शिरी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई त्यांच्या वडिलांचा
त्यांचे इतिहास शौर्य गुणगान, कितीकांची नावे अजून अज्ञात.
अशी जबरदस्त जबरदस्त घोषणा दिली.
तयाना प्रथम करू प्रणिपात हो जी जिर जी जिर जी.
त्यांनी समाजातील एकता व राष्ट्रप्रेम वाढवण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव
तयाना प्रथम करू प्रणिपात हो जी जिर जी जिर जी.
तयाना प्रथम करू प्रणिपात हो.
व शिवजयंती सुरू केली. त्यांना शिक्षण मिळालं नाही. ते स्वतःहूनच लिहायला वाचायला शिकले. त्यांनी तीसपेक्षा जास्त कादंबऱ्या व शंभर कादंबरी होय. दुर्दैवाने त्यांनी एक दुर्दैवाने त्यांनी अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
जी जिर जी जिर जी, तयाना प्रथम करू प्रणिपात हो जी जिर जी जिर जी.
स्वराज्याचा मंत्र
टाकलं होतं. शब्दांचा तो थोर त्याने लेखणीच्या धारदार शब्दांचा तो थोर लेखणीच्या धारदार पात्या विरुद्ध बंड.
स्वराज्याचा मंत्र ज्याने दिला, स्वराज्याचा मंत्र ज्याने दिला, सर्व लोकाला अजरामर झाला. टिळक लोकमान्य नाव ज्याला, देशाचा भाग्य टिळक झाला.
टिळक लोकमान्य नाव ज्याला, देशाचा भाग्य टिळक झाला.
मुजरा मा बालकांचा हो जी जी जिर जी जिर जी. मुजरा मा बालकांचा हो जी जी जिर जी जिर जी.
ओ मुजरा आम्हा बालकांचा हो जी जी जिर जी जिर जी. ओ मुजरा आम्हा बालकांचा हो जी जी जिर जी जिर जी.
बरोबर आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री काळे सर आणि प्रशालेचे सर्वच माझे सहकारी आणि आपल्या विचारातून तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं जीवन तुम्हाला साकारता यावं हा खऱ्या अर्थानं प्रशालेमध्ये कार्यक्रम घेण्याचा हेतू.
केसरीने गर्जना केली, केसरीने गर्जना केली, आरोळी दिली, आसमाना भिडली. साहेबाचं फुटलं बाहेर बिंग, चव्हाट्यावर आलं सार ढोंग.
साहेबच फुटलं बाहेर भिंग, चव्हाट्यावर आलं सार ढोंग.
फुकट गेलं शिक्षणाचं सोंग हाजी जी जिर जी जिर जी. फुकट गेलं शिक्षणाचं सोंग हाजी जी.